आज आपण बनवणार आहे खमंग आणि कुरकुरीत अळू वडी. नमस्कार, मी आशा, स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी आळूची पानं स्वच्छ धुवून आणि शिरा काढून घेतलेली आहेत. चला आता आपण बघूया आलूवडीसाठी काय काय साहित्य लागतं ते. आपण घेतले 2 वाटी बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले. तांदळाच्या पिठामुळे वडी खूप कुरकुरीत होते. चिंचेनी गुळाचं पाणी घेतलंय वडीला छान आंबट गोड चव येण्यासाठी. वडीच्या वाटणासाठी लागणारं साहित्य 2 ते 3 मिरच्या, जिरं, थोडा अद्रक, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीरच्या काड्या घेतल्या, त्यामुळे मसाल्याला चांगली चव येते. आता आपण ते वाटून घेऊ. आपण वडीसाठी वाटण वाटून घेतलेलं आहे, ते जास्त बारीक करायचं नाहीये, थोडं ओबडधोबडच वाटायचं. आता आपलं मिश्रण तयार आहे. आता वडी तयार करायला घेऊ. चाळणीला आपण अगोदरच तेल लावलेलं आहे. तेल का लावलं? कारण वडी खाली चिटकू नये म्हणून. आता आपण बाकीच्या वड्या बनवून घेऊ अशाच पद्धतीने. वड्या आपण तयार करून घेतल्यात. आता वाफवायला ठेवू. वडी वाफवण्यासाठी मी आधीच पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता वडी आपण वाफवून घेऊ. चला वडी आपण वाफवून घेऊ. आता ही 15 ते 20 मिनिटं शिजून देऊ. 20 मिनिटं झालेली आहेत. आपली वडी आता आपण चेक करूया. हे बघा, आपली वडी छान शिजलेली आहे. शिजलेली आहे, सुरीला अजिबात बॅटर लागत नाही बघा. आता 5 मिनिटं आपण ह्याला थंड होऊन देऊ, कारण आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. वड्या आपण थंड करून घेतल्यात. आता आपण कट करून घेऊ. तेल तापून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक एक वडी सोडून घेऊ.
आपली आता वडी एक साईडने तळून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने आता आपण पलटी करून तळून घेऊ. दोन्ही बाजून खरपूस चांगली भाजून घेतलेली आहे. आता आपली आलू वडी तयार आहे. आता राहिलेल्या बाकीच्या पण आता तळून घेऊ. आपली गरमागरम खमंग आणि कुरकुरीत आलू वडी तयार आहे.